हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जवळीक ही अपूर्ण. पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात विवाहबद्ध झालेले संवाद आणि सानवी. दोघंही उच्चशिक्षित, आधुनिक विचारसरणीचे, पण आतून पारंपरिकतेचा थोडा प्रभाव असलेले. लग्नाच्या पहिल्या रात्री चंद्र झोपलेला होता, पण संवादच्या नजरेत एक जागेपणा होता. सानवीचं गुलाबी लाजून हसणं त्याला वेडं करत होतं. "तुला उशीर झाला नाही ना बोलायला? " संवाद हलकेच कुजबुजला. सानवी काही बोलली नाही. पण तिच्या अंगावरून फिरणाऱ्या संवादच्या बोटांनी तिच्या मनात काही न बोललेलं स्पष्ट केलं, किंवा संवादला तसं वाटलं. लग्नानंतर पहिल्या काही महिन्यांत नातं फुलल्यासारखं वाटलं. शरीराने ते जवळ आले, पण संवादला जाणवलं होतं, सानवीच्या मिठ्या उबदार होत्या, पण उघड्या नव्हत्या. ती त्याला जवळ करत होती, पण नजरेतच एक ओलसर दुरावा होता. तिच्या नजरेला तो जितकं स्पर्श करायचा, तितकं ती लपायची. एकदा संवादने विचारलं, "तुझ्या मनात काही आहे का, जे मी समजू शकत नाही? " सानवी नजरेतून नजर हटवत म्हणाली, "नाही रे, तू आहेस ना म्हणून मी शांत आहे. पण शांत असणं म्हणजे पूर्ण असणं नव्हे." एक दिवस सानवीच्या जुन्या डायरीचं पान उघडलं. तो शोधत होता तिला एक गिफ्ट द्यायला काही आयडिया. पण त्याऐवजी मिळालं तिच्या आयुष्याचं गुपित. तिच्या डायरीत एक ओळ होती. जो मला तो मला आजही स्पर्श करतो, आठवणीतून. संवाद हादरला. कोण? कोण आहे तो? त्याच्या आत भीतीचा पहिला थेंब पडला. सानवीच्या कॉलेजमधला एक मित्र, आदित्य. केवळ मित्र नाही, ती त्याच्या प्रेमात होती. आणि त्याच्या स्पर्शात होती. पण लग्न त्याच्याशी नाही झालं. तो स्पर्श कधी भिजवून गेला, कधी जाळून गेला, पण तो पूर्ण होता. तिचं शरीर संवादसोबत होतं, पण तिचं मन अजूनही त्या ओल्या आठवणींमध्ये अडकलेलं होतं. संवादसाठी ते फक्त विश्वासभंग नव्हता, हे एक अधुरी जवळीक होती. "तुझ्या मिठीत मी पूर्ण होतो, पण तू रिकामी का भासत होतीस, सानवी? " ती खूप रडली, पण म्हणाली, "संवाद, मी तुझी आहे, पण माझा काही भाग अजून त्याच्याजवळच आहे. मी प्रयत्न करतेय.
दोघं काही दिवसांकरिता वेगळं राहू लागले. या काळात संवादनं स्वतःचा आत्मा शोधला. त्याला कळालं, प्रेम म्हणजे केवळ पूर्णत्व नव्हे, तर स्वीकारदेखील आहे. तो परत आला. सानवीकडे बघून म्हणाला, "माझ्या मिठीत आता तुला जागा द्यायला मी तयार आहे. तुझ्या भूतकाळालाही." सानवी त्याच्या मिठीत पडली. पहिल्यांदा संपूर्ण. त्या रात्री सानवीचं शरीर पुन्हा संवादच्या मिठीत होतं. पण पहिल्यांदाच तिचं मनही त्याच्यात सामावलेलं होतं. शब्द नव्हते, पण त्यांचा एकमेकांत विरघळणारा श्वास पुरेसा होता. प्रेम हे त्यांनी त्या रात्री केलं नाही, ते समजून घेतलं. काही स्पर्श शरीरावर होते, काही मनावर आणि काही स्पर्श काळावरदेखील उमटून जातात. जवळीक ही अपूर्ण राहते, जोपर्यंत मनाच्या खोल कप्प्यातलं दार उघडलं जात नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.